विश्रांतीपर्यंत गुणफलक 8-2. सुंदर असं नेटकं नियोजन या ठिकाणी गेले 5 दिवस कर्जत शहरामध्ये 66वी महाराष्ट्र केसरी स्पर्धा संपन्न होते. मॅटवरील पुढची कुस्ती आहे, तयार राहायचं आहे पैलवान. रोहित निटवे सोलापूर जिल्हा रेड कास्ट्यूम आणि हर्षवर्धन पटाडे अहिल्यानगर ब्ल्यू कास्ट्यूम. 86 किलो ब्रॉन्झ मेडलची दुसरी कुस्ती आहे. आपण तयार राहायचं आहे पैलवान. लातूरचा श्रीकिशन आणि छत्रपती संभाजीनगरचा इम्रान पठाण अशी कुस्ती सुरू आहे तिसऱ्या क्रमांकासाठी.
लावतो लावतो थांबा. बोलवा कोणाला तरी. टेबल लावायचं.
परत एकदा कुस्तीला सुरुवात झालेली आहे. दुसऱ्या फेरीसाठी सुरुवात झालेली आहे. पहिल्या फेरीमध्ये गुणफलक असा आहे 8-2. अजूनही 30 सेकंदामध्ये दुहेरी पट काढण्याचा सुंदर प्रयत्न, एक अयशस्वी प्रयत्न म्हणावा लागेल. तितकाच भक्कम बचाव होता तो रेडचा. चांगला सुंदर बचाव केलेला आहे. परत थोडी आरामात कुस्ती आहे. प्रत्येक वेळेला कुस्तीचा नूर बदलत असतोय. ज्याच्याकडे भक्कम आघाडी असते तो सावधगिरीने पावलं उचलतोय आणि ज्याच्याकडे कमी आघाडी आहे गुणाची तो अटॅकिंग रेसला राहतोय. अशीच समोरची कुस्ती आपल्याला पाहायला मिळते बघा. सुंदर डुबून जाण्याचा प्रयत्न, एकेरी पट तिथंच दुहेरी पट. बाप रे बाप, ओहो, एका गुणाची कमाई झालेली आहे. झोनच्या बाहेर कुस्ती गेली बघा. परत एकदा कुस्तीला सुरुवात झालेली आहे. दुसऱ्या हाफ मधला 1 मिनिट वेळ संपलेला आहे, अजून 2 मिनिट बाकी आहे. आणि कुस्तीचा गुणफलक आहे 8-3. 86 किलोची ब्रॉन्झ मेडलसाठी समोर एक लढत सुरू आहे. आणखी एक ब्रॉन्झ मेडलसाठी लढत होणार आहे. एक अयशस्वी प्रयत्न एकेरी पट काढण्याचा रेडचा होता आणि तिथंच दाबून रेडनं 2 गुणाची कमाई केलेली आहे. आता आघाडी झालेली आहे ती भक्कम आघाडी म्हणावी लागेल. आपला पवित्रा बदलूनच आता ब्ल्यू अटॅक करेल. हल्ला आणि प्रति हल्ला याचा संगम मिलाप आपल्याला पाहायला मिळतोय. 86 किलोची ब्रॉन्झ मेडलची लढत आणि तदनंतर आणखी एक 86 किलोची ब्रॉन्झ मेडलची लढत आहे. श्री संत सद्गुरू गोदाड महाराज क्रीडा नगरीमध्ये हजारो कुस्ती शौकीनांच्या साक्षीने या ठिकाणी 66 किलोचा 66वा महाराष्ट्र केसरी ठरणार आहे.
कुस्ती शौकीनांच्यासाठी पर्वणी आहे. यावर्षी तांत्रिक कमिटीचे प्रमुख यादव सर आणि ढमाळ सर यांनी एकूण आपल्याला 3 कुस्त्या पाहण्यासाठी ठेवलेल्या आहेत बघा. मातीतली फायनल, मॅटवरली फायनल आणि महाराष्ट्र केसरीची मानाची गदेसाठी कुस्ती. एकूण 3 कुस्त्या पाहायला मिळणार आहेत. 2 गुणाची आघाडी घेतलेली आहे ब्ल्यूनं आणि रेडला 1 गुण मिळाला आहे. 10-5, 11-5 कुस्ती सुरू आहे. माफ करा, आरामात कुस्ती होती. परत एकदा समोरासमोर सुरुवात झालेली आहे. सुंदर एकेरी पट काढण्याचा प्रयत्न, दुहेरी पट, बाप रे बाप, निकाल मारण्याचा प्रयत्न आणि 2 गुणाची आघाडी घेतलेली आहे. कुस्तीचा टर्न कसा होतोय बघा. 8-2 न चाललेली कुस्ती 11-7 वर आली. कधी काय होईल सांगता येत नाही, अजूनही काही घडू शकतंय. 8-2 ची कुस्ती 11-7 वर आली. वेळ कुणाला साथ देते बघायचं आहे. ओहो, वेळ संपलेली आहे. बाप रे बाप, कुस्ती कशी झाली बघा. अगदी शेवटपर्यंत थरार उडाला आणि 11-9 न कुस्ती झालेली आहे.
चला माती माती
माती आखाडा क्रमांक
रेड कास्ट्यूम
चला
1 वर कुस्ती पुकार देतोय.
घातलेला पैलवान श्रीकिशन जाधव लातूरा 86 किलो वजन गटामध्ये.
चला माती.